नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आत्ता आपण चाललो आहे निसर्गरम्य अशा कोळोशी गावामधील रामेश्वर आणि गांगेश्वर मंदिरामध्ये. आणि कोळोशी गाव हे देवगड नांदगाव रोडवरतीच आहे आणि त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आणि कशा प्रकारे गाव आहे ते बघूया. तर कोळोशी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण चाललो आहे आणि त्या ठिकाणी जाऊन बघूया कशा प्रकारे ते गाव आहे आणि कशा प्रकारे तिथला निसर्ग आहे तो. आणि हे बघा, अशा निसर्गरम्य देवराई, मस्त झाड आहे तिकडे, खूप मोठी मोठी. आणि कोकणातल्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे इथली देवराई, कारण या देवराईत तुम्हाला अनेक दुर्मिळ झाडं आणि खूप मोठी मोठी झाडं, हे बघा शेकडो वर्षापूर्वीची, हजारो वर्षापूर्वी झाडं आहेत ते. आणि अशा सुंदर निसर्गरम्य देवराईमध्ये हे आहे रामेश्वर आणि गांगेश्वर मंदिर. तर आता आपण दर्शन घेऊया. तशा प्रकारे सुंदर असं निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर आहे ते आणि मस्त शांत वाटते इकडे आल्यानंतर, कारण एका बाजूला आहे आणि देवराई असल्यामुळे एकदम पक्ष्यांचे आवाज आणि अप्रतिम असा निसर्ग. तर आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये आहोत. तर हे आहे कोळोशीतले गांगेश्वर मंदिर आणि सुंदर मंदिर आहे. इकडे वरतीतून कौलारूच आहे, म्हणजे याचा जीर्णोद्धार झाला. या ठिकाणी लिहिलं आहे की दोन हजार तीनला कोळोशी ग्रामस्थांतर्फे याचा जीर्णोद्धार केला आहे सतरा मे दोन हजार तीन. आणि अशा प्रकारच्या नवीन म्हणजे दोन हजार तीन म्हणजे हल्लीचं वीस वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी पालखीसुद्धा आहे मंदिराची. ते मंदिर आहे ना एकदम शांत मस्त निसर्गरम्य ठिकाणी आहे आणि मंदिराच्या बाजूला जी विहीरसुद्धा आहे. तर आता आपण पहिल्यांदा रामेश्वर दर्शन घेऊया आणि मग विहिरीकडे जाऊया.
आणि इथलं नंदी बघा, एकदम पुरातन शिल्प आहे. अशा प्रकारे आपलं सुंदर दर्शन झालं आहे गांगेश्वर आणि रामेश्वर यांचं. तर अशा प्रकारे दोन मंदिरं म्हणजे बाजूबाजूला हे मंदिर आहेत आणि अप्रतिम अशी देवराई आहे. आता मी तुम्हाला थोडासा परिसर दाखवतो इकडचा कसा आहे तो, सुंदर वाटलं. आणि हा आहे इथला म्हणजे इथली विहीर आहे इकडची. हे बघा विहिरीला आता पाऊस पावसाळ्यात तर खूपच पाणी असतं. हे बघा, मस्त स्वच्छ पाणी आहे विहिरीमध्ये. आणि आजूबाजूला आता पावसामुळे बघा कसं मस्त परिसर झाला एकदम, पाण्याचा प्रवाह आहे सध्या. इकडे शेतीची मळे आहे, ते भात शेती आहे थोडी हे, आणि इकडे न मळे आहेत आणि पुढे वाळ आहे, मस्त आवाज येतो वाळाचा तो तिकडे त्या बाजूला. म्हणजे आता कोकणात तुम्ही कुठेही गेलात ना असं अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य बघायला भेटेल. आणि मंदिर परिसरात मोठमोठी झाडं असतात, त्याच्यामुळे एक वेगळंच म्हणतात ना वातावरण निर्मिती असते तिकडे, सुंदर पक्ष्यांची आवाज. तर अशा प्रकारे अप्रतिम असं हा मंदिर परिसर आहे, सुंदर वाटलं. आणि सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन चालूच असते. बघा आता थोड्याच वेळात पाऊस पुन्हा येणार. आणि मस्त पावसामध्ये हिरवागार निसर्ग झालेला आहे. सगळी झाडं बघा इथे मोठी मोठी झाडं आहेत, खूप मोठी झाडं आहेत आजूबाजूला, मोठी देवराई आहे ही बघा संपूर्ण. खरोखर सुंदर वाटलं, फ्रेश एकदम. आणि उंच उंच झाडं बघून ना असं वाटतं की आपला म्हणजे पूर्वी कोकण कसं असेल, एवढी सगळी अशी मोठी मोठी झाडं खूप ठिकाणी होते. आता फक्त ही देवराई किंवा ठराविक ठिकाणी मर्यादित आहेत, पण पूर्वीच्या काळात घनदाट जंगल होतं, तेव्हा अशी मोठी मोठी झाडं असायची. खरोखर अप्रतिम निसर्ग वाटतो इथला, सुंदर. आणि पूर्ण देवराईमधून अशी पूर्ण वाट गेली, मस्त वाटलं. अशा प्रकारे संपूर्ण मंदिर परिसर आहे, मन प्रसन्न झालं मस्त. देव आहे तिकडे.
ओके, हे मूळ घर आहे या या ठिकाणी. म्हणजे बारमाही इथेच असतात का हे तरंग?
नाही, तिकडे बहुतेक देवळात असतात. आज तिकडे जायचं नाही म्हणून हे केलं.
हां हां ओके. इंदपवाडा ना? आता आपण बघतो इंदपवाडा कोळोशी इथे.
कुठला रिपोर्टर आहे?
आपण आता इंदपवाडा बघतोय आणि त्यांचं देवघर बघतोय. आता इथून देव निघणार आहे. हे सर्व इंदपांचं मूळ घर हेच.
हा.
ओके, हा हे कोळोशी येथील इंदपवाडा. मस्त भव्य दिव्य असं घर आहे. देव आता निघायची तयारी करतात.
आता आपण पाहतो ती कोळोशीची गावहोळी आहे आणि हा आहे इथला मांड. नम आणि रस्त्याच्या बाजूलाच इथे जवळच आहे त्यांचा होळीचा मांड. तर आता आपण होळीच्या मांडावरती जाऊ. हे बघा, हा समोर आहे तो ही होळी आहे त्यांची गावहोळी. आणि या ठिकाणी त्यांची गावहोळी आहे समोर बघतोय तो आपण. आता आपण मांडावरती जाऊया. आणि जवळपास सत्तर फूट उंच होळी आहे. आणि या ठिकाणी इथले तरंग ठेवले आहेत सुंदर. आणि या ठिकाणी अशी बाजूला सुद्धा एक होळी आहे. ही आता आपण बघतोय ती गावहोळी आहे, ही समोरची मोठी कोळोशीची गावहोळी. आणि हा आहे त्यांचा मांड, चव्हाटा मांड. आता इथे ग्रामस्थ लोक इथे कौलप्रसाद चालू आहे आणि इथे धार्मिक विधी चालू आहे त्यांच्या. पुढील पाच दिवस अशाच प्रकारचे इथे वेगवेगळे कार्यक्रम असणार, किमान पाच दिवस. आणि त्याच्यानंतर त्यांचे दिवस काही दिवस वेगळे असतात, म्हणजे देवस्थानिक दिवस मागे पुढे असतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी साजरा होतोय होळीचा उत्सव. आता आपण बघतोय कोळोशी येथील होळी.
आणि हे आहे निसर्गरम्य कोळोशी गाव.
साईडने चाललोय गुहेकडे. वाव, आणि ही बघा, ही आहे ऐतिहासिक अश्मयुगीन म्हणजे अश्मयुगीन स्टोन एज मधली प्राचीन गुहा, कोळोशी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील. हे बघा, हा आपला इतिहास आहे, ही ऐतिहासिक गुहा आहे. वाव, गुरु कशी आहे? भारी ना?
समाधान.
हिल्ल्याचं समाधान झालं म्हणते गुरु. एक तास चालल्यानंतर फायनली आपण गुहेमध्ये पोहोचलो. वाव, आणि काय गुहा आहे बघा, अप्रतिम, सुपर्ब, खरोखर सुंदर. हे बघा, म्हणजे ह्या एंडने आपण बघितलं जवळपास हा दीडशे ते दोनशे फूट रुंद आहे आणि खोली खूपच दिसते. खोली पण जवळपास सत्तर ऐंशी फूट आहे. आणि बघा इकडे सर्व असं प्रॉपर म्हणतात ना, आतमध्ये डेप्थ डेप्थ आहे, म्हणजे खोदकाम केलं तर अजून गुहा निघाली, कारण खूप मोठी आहे. वाव, अप्रतिम. आपण तांबे काका म्हणून समजून घ्या. या म्हणजे या गुहेत काय काय आहे? म्हणजे तुमच्या गावाच्या हिशोबाने काय नाही, देवस्थान असं काय मानलं जात नाही ना,
देवस्थान म्हणजे तसा देवस्थान होई ना नाही
असं काय माहितीच नाही. फक्त ही गुहा आहे. तुमच्या माहितीनुसार पहिल्यापासून गुहा आहे, पा पांडवकालीन गुहा म्हणतात तुम्ही याला.
म्हणजे पाच पांडवांनी काढलेला
आणि हे म्हणजे या गा म्हणजे ग्रामस्थांना ही गुहा माहिती आहे, फक्त जुनी एवढी माहिती आहे. आणि मागे जेव्हा दोन वर्षापूर्वी रिसर्च झाला होता तेव्हा तुम्हाला कळलं की जुनी एकदम आहे.
एकदम जुनी.
आणि इकडे सगळे हत्यारे मिळाले होते ना. कुठे आला होता रिसर्च? सर्व या ठिकाणी केला होता ना,
इथे इथे कुठून काढलेलं हो.
इकडे खोदून काढलं होतं ना समोर ते. ओके, हे सगळे इथे खड्डे मारून त्यांनी खोदकाम केलं होतं. इथे इथे खोदकाम केलं होतं ना समोर. हे जे स्क्वेअर चौकोनी दिसतंय, हे बघ इकडे चौरस दिसतंय या ठिकाणी, इथे केलं होतं ना.
इथे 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 केलं.
हा, हे बघ काका दाखवतात की हा चौरस दिसतोय, इथे थोडंसं खोदकाम केलं गेलं होतं त्यावेळी. ह्या ह्या चौरसात त्यांना ते सगळ्या म्हणजे स्टोन भेटले बारीक बारीक, म्हणजे हे दगड मिळाले. हे बघा, हा चौकोन दिसतोय का तुम्हाला? खोदकाम केलेलं दिसतंय बघा, पूर्ण धार आहे इथे प्रॉपर असं चौकोनी खोदकाम करून त्यातनं ती हत्यारं भेटली जी तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे ऑलरेडी आपण व्हिडिओमध्ये बघितली ती हत्यारं.
दिलं त्याचं काय केलं?
ते खोदकाम केलं होतं, इथे सुद्धा केलं होतं नाही. हे बघा इकडे पण चौकोन दिसतोय, इथे पण चौकोनी खोदकाम करून
म्हणजे पार्टी पण कोण घेता वाटतंय का?
हा
आणि इथे पार्ट्या बिर्ट्या करतात लोक, पण म्हणजे स्वच्छता ठेवली पाहिजे.
पार्टी नाही काय शिजवला ना.
हा इकडे चूल आहे ना, कोणतरी येऊन इकडे काहीतरी म्हणजे
रात्री बित्री पावसात बैला असले की ना,
हा पावसाळ्यात पावसाळ्यात लोक गुराखी बुराखी लोक थांबत असतात.
हा काय तर कोण काय तर कोण शिजवला ना.
हे बघ इथे
पाऊस जोरात जास्त असलो ना तर भितूर गुरा घाला.
लोक थांबतात. हा ओके,
जोरा बिरा सगळी थांबतो.
हा
हा पावसात म्हणजे थांबण्याची सोय होती इकडे.
हाय ना वरणा कोसळत नाही.
या काय
हे बघा पूर्ण अधांतरिशात आहे आणि जवळपास हे
मजबूत हा. आता ह्याच्या ह्याच्या वर जाव हाय ना जाऊ का वर.
वर तुम्ही आहे.
हे बघा मी आतमध्ये चाललो आता, इथे अंधार आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. पुढे पुढे पोकळ पोकळच आहे. म्हणजे आपण याच्यापूर्वी आमरडची गुहा बघितली होती, सांडवेतील गुहा बघितली होती, ह्या अशाच गुहांपैकी गुहा आहे, पण फक्त याच्यावर रिसर्च झाल्यामुळे इकडे वटवाघळ सुद्धा आहे,
बोका बोका
याच्यावरती ना रिसर्च झालाय त्याच्यामुळे अश्मयुगीन गुहा आहे क्लिअर आहे. बघा इथे खोदकाम कुठे कुठे केलंय त्यांनी त्यावेळी, इथे माती सुद्धा पडली, म्हणजे पूर्ण तुटत काय काय ठिकाणी तुटली आहे गुहा, पण अजून मजबूत आहे तशी,
बोका बोका होय.
आता आपण बाजारात जाऊया.
कारण हा छत पूर्ण.
कोळशी.
कोळशीचा बाजारपेठ, छोटीशी बाजारपेठ आहे कोळ कोळशी गावामध्ये, तिकडे जा. आणि हे मंदिर बाजारपेठेपासून फक्त दोनच मिनिटं अंतरावरती आहे, जवळ आहे एकदम, थोडंसं रस्त्याच्या आतमध्ये आहे. आता जंगल झालं सगळीकडे पावसामुळे. तर हा आहे आपला देवगड नांदगाव रोड. तर आता आपण इकडे चाललो कोळोशी बाजारपेठ. आणि संपूर्ण देव मंदिराच्या देवर आहे इकडे. हे बघा आपण आता फक्त दोनच मिनिटात म्हणजे साधारण एक पाचशे मीटर, चारशे ते पाचशे मीटर अंतरावरती जे बाजारपेठ आहे, छोटीशी बाजारपेठ आहे आणि सर्व किराणा माल इकडे मिळतो.
निसर्गरम्य असं कोळोशी गाव बघतोय आता आपण. मस्त. आजूबाजूला हिरवीगार भात शेती आणि इकडे पुढे त्यांचा होळीचा मांड असतो. या बाजूला हे घर दिसतं ना त्याच्या मागे. आता सध्या शेती असतात तिकडे, पण होळीच्या वेळी त्यांचा होळीचा मांड इथून फक्त एक थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर घराच्या मागे होळीचा मांड असतो. आणि इथला होळी उत्सव खूप मोठा असतो. अशा प्रकारे हे अप्रतिम असं कोळोशी गाव. पावसामध्ये हिरवगार kokan बघतोय आपण आणि हिरवेगार कोकणातील निसर्गरम्य कोळोशी गाव. आणि पुढे हडपीड गाव आहे. हडपीड आणि कोळोशी सीमेवरती ती शाळा आहे आणि आपण आता तिकडेच जातोय. हे बघा, प्राथमिक शाळा कोळोशी हडपीड आणि माध्यमिक शाळा. तर अशा प्रकारे हे कोळोशी आणि हडपीड गावाचे म्हणजे दोन्ही गावांचे मिळून आहे ते.